संभाजीनगरमधील जटवाडा परिसरातील ओव्हर गावातील मेकॅनिकल असलेल्या तरुणाच्या त्रासाला कंटाळून सोळा वर्षीय तरुणीने विहिरीत उडी घेऊन आयुष्य संपवले. ही घटना रविवार दिनांक अठरा रोजी उघडकीस आली. या प्रकरणी आरोपीच्या कुटुंबातील सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. कासिम पठाण, राहणार ओव्हरगाव असं आरोपीचं नाव आहे. पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, माझी मुलगी ही अकरावीच्या विज्ञान शाखेमध्ये शिकत होती. नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी ती छत्रपती संभाजीनगरच्या कोकणवाडी भागामध्ये असलेल्या एका खासगी शिकवणीला जात होती. क्लासेसच्या परिसरामध्ये असलेल्या वसतिगृहात ती राहत होती. आरोपी कासिम गेल्या आठ महिन्यांपासून तिला त्रास देत होता. तू माझ्याशी प्रेम कर म्हणत तो तिला जबरदस्ती करत होता. सुट्ट्यांमध्ये ती गावी आल्याची संधी साधत त्याने पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून माझ्या मुलीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली.